हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची सुंदर अशी सुरुवात. तर आजची आपली रेसिपी आहे घरगुती पद्धतीची मिसळ. तर सगळ्यात आधी मी इथं मटकी आणि वाटाणे मी हळद टाकलेली आहे, मीठ टाकलेलं आहे आणि कुकरच्या 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. मोड आलेली मटकी इथं वापरलेली आहे आणि ओले वाटाणे आहेत, शिजवून घेतलेले आहेत मी. वाटाणे ऑप्शनल आहेत, नाही टाकले तरी पण चालते. आता व्यवस्थित असं शिजलं गेलेलं आहे. याला आपण वाटणसुद्धा करणार आहोत. तर इथं कढईमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे, थोडीशी मोहरी टाकायची आहे आणि याच्यात भरपूर सारा आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित असा बारीक कट करून घ्यायचा आणि चांगला असं भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. तोपर्यंत इथं वाटणसुद्धा बनवायचं आहे. वाटण बनवण्यासाठी मी इथं खोबरं, लसूण, थोडंसं आलं, कोथिंबीर, जिरं हे घेतलेलं आहे आणि थोडंसं हे वाटून घ्यायचं आहे बारीक असं व्यवस्थित असं वाटून घ्यायचं. तोपर्यंत इथं कांदासुद्धा भाजला जातो आहे. तर तिथं कांदा आपला भाजत आलेला आहे. एका साईडला माझं वाटणसुद्धा झालेलं आहे. तर याच्यात आपल्याला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. कांदा, टोमॅटो, जिरं, मोहरी हे फोडणी झाली की हे भाजून घ्यायचं आणि वाटण केलेलं आहे ते याच्यात ॲड करायचं आहे. आता व्यवस्थित असं आपल्याला हे तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे कांदा टोमॅटो लवकर मऊ व्हावा त्यासाठी आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. तर हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आणि आता वेळ येते ती जगभरातले मसाले टाकण्याची. आता तुम्ही ह्याला मिसळ मसालासुद्धा वापरू शकता, पण मी काय नव्हता वापरला. तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्कीच वापरू शकता. मी आपले जे घरात जे रोज आपण मसाले वापरतो तेच मसाले मी इथं वापरलेले आहेत. वेगळे मसाले असे काही मी वापरलेले नव्हते, पण तुम्ही ॲडिशनल असे मसाले नक्कीच वापरू शकता. इथं बघा कश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे, थोडासा गरम मसाला टाकलेला आहे, आपलं लाल तिखट टाकलेलं आहे नेहमीप्रमाणे आणि थोडंसं हिंग टाकायचं आहे. सब्जी मसाला असेल तर ते सुद्धा टाका तुम्ही. आता इथं हिंग टाकलं, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता हे तेल सुटेपर्यंत पुन्हा एकदा परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला असं वाटत असेल की इथं कोरडं कोरडं वाटते तर थोडंसं पाणीसुद्धा टाकू शकता, म्हणजे हे मिश्रण व्यवस्थित असं शिजलं जाईल. आता बघू शकता व्यवस्थित असं तेल सुटलं गेलेलं आहे याला. आता मिक्सरचं भांडं विसळून घेतलं आणि ते पाणी मी यात टाकून दिलेलं आहे. आता पुन्हा शिजवून घ्यायचं व्यवस्थित असं, कारण आता वेळ लागणार नाही, आपली मटकी शिजलेलीच आहे ऑलरेडी. आता बघा इथं मसाला चांगला व्यवस्थित असं मी झाकण ठेवून घेतलं, शिजवून घेतलेलं आहे. आता यात आपल्याला मटकी टाकायची आहे. मटकी वाटाणे जे बॉईल करून घेतलेले आपण ते इथं ॲड करायचे आहेत आणि व्यवस्थित असं परत एकदा मिक्स करून घ्यायचं. आता कसं आपलं हे जे मसाल्याला व्यवस्थित असं तेल सुटलेलं आहे आणि व्यवस्थित असा मसाला तेलात परतला गेलेला आहे. आणि आता हे मटकी आणि शिजलेले असल्यामुळे आपल्या मिसळ जास्त आता वेळ लागणार नाही कुकरमध्ये, त्याच्यासाठीच मी अगोदर शिजवून घेतलेले आहे, पाहू शकता. आता हे मिक्स करून घेतलं मी इथं तेलामध्ये, म्हणजेच या मसाल्यांच्यामध्ये व्यवस्थित असं. आणि आता मीठ टाकलेलं आहे आपण मटकी शिजवताना, त्याच्यामुळे आता थोडं वेताचं टाकायचं मीठ, एकदम जास्त मीठ टाकायचं नाही आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे, थोडंसं पाणी ॲडजस्ट कमी जास्त करू शकता. मिसळ ही पातळच असते, जास्त काही घट्ट नसते, त्याच्यामुळे मी नंतर पाणी ॲड केलेलं आहे. अगोदर तर जे कुकरमध्ये आपण मटकी शिजवताना जे पाणी होतं ते सगळं टाकूनच घ्यायचं आणि अजून एक्स्ट्राचं पण टाकायचं आहे. पाहू शकता मी व्यवस्थित असं याच्यात पाणी ॲडजस्ट करून घेतलेलं आहे.
आता मीठ टाकायचं, छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. एका साईडला मी तर पाव वगैरे तयार करून घेतलेले आहेत, शेव घेतलेली आहे, कांदा कट करून घेतलेला आहे. आता बघा मीठ टाकून दिलेलं आहे. आता छानशी उकळी काढून घ्यायची मस्त, म्हणजे आपली मिसळ तयार होईल. दुसरीकडे प्लेटिंगसुद्धा करते मी. आता पाहू शकता मस्त आपली इथं झणझणीत अशी मिसळ तयार झालेली आहे. मस्त टेस्टी झाली होती मिसळ. पाहू शकता बघा किती छान झालेली आहे, जबरदस्त होती रेसिपी. नक्की ट्राय करा. सिंपल माझ्या रेसिपीज साध्या सगळ्या सिंपल आहेत. तर कशा वाटतात ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि मिसळची ही थाळी कशी वाटली ते सुद्धा सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही जर का आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.